AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नांदेड शहर व ग्रामीण भागात दरोड्यासारखे गंभीर गुन्हे करून खंजर व चाकूचा धाक दाखवत मोबाईल व बँक लिफ्टिंग करणाऱ्या टोळीचा उपविभागीय पोलीस अधिकारी सुशीलकुमार नायक यांच्या पथकाने मुसक्या आवळल्या आहेत. यात तब्बल अकरा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चव्वेचाळीस मोबाईल, तीन दुचाकी, एक खंजर असा दहा लाख एकसष्ट हजार रुपयांचा माल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. यात पोलिसांनी नागेश उर्फ लड्ड्या, त्यांचे साथीदार विशाल डोलारकर, गणेश घोरपडे हे तिघे दरोड्यासारखे गंभीर गुन्हे परिसरात करत होते. या प्रकरणी त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे व आरोपी नितीन चव्हाण, मोहम्मद मोहसिन, मोहम्मद गौस, सचिन पवार, गोविंद चव्हाण, सतीश सोनटक्के, आदी पाटील, रामेश्वर जाधव, गणेश घोरपडे, हनुमंत लड्डे यांना मोबाईल व बँक लिफ्टिंग प्रकरणात ताब्यात घेतले आहे.
नेमकी कारवाई केलेली आहे, आरोपी किती आहेत आणि रिकव्हरी काय काय आहे?
माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली जे रेकॉर्डवरील आरोपी आहेत, जे जेल रिलीज आहेत, त्यांची चेकिंग करण्याच्या सूचना सरांनी दिल्या होत्या. त्यानंतर आम्ही जो रेकॉर्डवरचा आरोपी आहे लड्ड्या, याला आम्ही चेक केला. चेक केल्यानंतर त्याच्यासोबत आणखीन दोन संशयित इसम सापडले. त्यांच्याकडे काही मोबाईल सापडले ज्याबद्दल ते व्यवस्थित माहिती देऊ शकत नव्हते. अशा आरोपीकडून आम्ही अधिक विचारपूस केली असता साधारणतः सहा सहा ते सात गुन्हे ओपन झालेले आहेत. याच्यामध्ये एकूण चौवेचाळीस मोबाईल, तीन गाड्या आणि एक खंजर असा आम्ही रिकवर केलेला आहे. मुद्देमालची रिकव्हरी जे साधारणतः दहा लाख एकसष्ट हजाराचा मुद्देमाल आम्ही रिकव रिकवर केलेला आहे. याच्यामध्ये पोलीस स्टेशन बारड अर्धापूर येथील दरोड्याचे गुन्हे, त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथील दरोड्याचा एक गुन्हा, पोलीस स्टेशन अर्धापूर येथील तीनशे नव्याण्णवचा एक गुन्हा, नांदेड ग्रामीण, भाग्यनगर आणि शिवाजीनगर येथील मोबाईल चोरीचे असे सात गुन्हे ओपन झालेले आहेत. आणि याच्यामध्ये दोन्ही प्रकरणामध्ये मिळून आमच्याकडे आता सध्या अकरा आरोपी आहेत आणि अकरा आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहेत. याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
हे जे आरोपी आहेत त्यांचं वय लक्षात घेता हे नशापाणी करण्यासाठी हे चोरीचं काम करायचे का कशासाठी करायचे? म्हणजे
यामधील दोन ते तीन आरोपी जे आहेत त्यांचं सेम बॅकग्राऊंड आहे, सेम रेकॉर्ड आहे, तीनशे पंच्याण्णव, तीनशे ब्याण्णव मोबाईल स्नॅचिंग, चेन स्नॅचिंगचे. या लोक या रेकॉर्डवरच्या आरोपीसोबत नवीन काही युवक जे आहेत ते जोडले गेले आणि त्यातून हा प्रकार त्यांनी रॉबरीचे केलेले आहेत.